आगामी loksabha निवडणूक जसजशी जवळ येत आहे, तशी इच्छुक आणि विद्यमान खासदारांनी loksabha मतदारसंघात आणलेल्या निधींचे बॅनर झळकवण्यास सुरुवात केली आहे. खासदार dhairyasheel मानेंनी मतदारसंघात अनेक ठिकाणी निधी खेचून आणल्याचे बॅनर लावले आहेत. hatkanagale मतदारसंघासाठी जवळपास आठ हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी केंद्र आणि राज्य सरकारकडून आणला असल्याचा दावा करण्यात येत आहे. त्याबद्दल खासदार मानेंच्या अभिनंदनाचे फलक कार्यकर्त्यांनी लावले आहेत. अशातच मतदारसंघातील विकासकामांची माहिती देण्यासाठी बॅनरवर क्यू आर कोड लावण्यात आला आहे. पण हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर बिटकॉइन आणि शेअर मार्केटचे संकेतस्थळ ओपन होत आहेत. एकीकडे सायबर क्राईमसारख्या घटनांनी अनेकांची बँक अकाउंट रिकामी झाली आहेत. त्यातच असा क्यू आर कोड स्कॅन केल्यामुळे अकाउंट रिकामं होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बॅनरवर लावलेल्या क्यू आर कोडमुळे अनेक सवाल उपस्थित करण्यात येत आहेत. तसेच हा प्रकार समोर आल्यानंतर सोशल मीडियावर धैर्यशील मानेंना ट्रोलही करण्यात येत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.